अध्याय एक, अर्जुन विषाद योग. कुरुक्षेत्राच्या विशाल रणांगणावर सूर्यकिरणे धुळीतून झिरपत आहेत. पांडव व कौरवांच्या असंख्य रथ, हत्ती आणि घोड्यांच्या टापांचा आवाज आकाशात घुमतो. शंखांचा गजर सुरू होतो आणि वातावरणात तणावाची लाट पसरते. अर्जुन आपल्या प्रिय सारथी श्रीकृष्णासह रथाच्या मध्यभागी उभा आहे. तो आपल्या शत्रुपंक्तींकडे बघतो, पण त्या शत्रूंत त्याला स्वतःचे गुरु, बांधव, काका, चुलते, मित्र आणि आप्त दिसतात. त्याचे हृदय करुणेने भरते, डोळ्यात पाणी येते आणि हात थरथरू लागतात. तो कृष्णाला म्हणतो, माझ्या लोकांचा वध करून मी कोणते सुख मिळवू? या युद्धाचा विजय देखील मला नको आहे. धनुष्य गांडीव त्याच्या हातून खाली पडते आणि तो थकून रथावर बसतो. हा क्षण आहे जिथे योद्धा अर्जुन विषाद आणि मोहात अडकतो आणि गीतेची कथा इथेच सुरू होते. अध्याय दोन, सांख्ययोग. अर्जुनाच्या या अवस्थेत श्रीकृष्ण हळूहळू त्याला सत्याची ओळख करून देतात. कृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तू ज्यांच्यासाठी शोक करत आहेस ते शरीर नाही, तर आत्मा आहे. आत्मा अमर आहे. तो कधी मरत नाही, कधी जन्म घेत नाही. कृष्ण स्पष्ट करतात की योद्ध्याचे कर्तव्य म्हणजे धर्मरक्षणासाठी युद्ध करणे. शौर्याने लढणे हे क्षत्रियाचे सर्वोच्च धर्म आहे. पळ काढणे हा अधर्म आहे. ते सांगतात की सुखदुःख, लाभहानी, जय पराजय हे सर्व तात्पुरते आहेत. ज्ञानी माणूस त्यात अडकत नाही. कृष्णांची वाणी अर्जुनाच्या हृदयाला स्पर्श करते, पण त्याची शंका अजूनही संपलेली नसते. अध्याय तीन, कर्मयोग. कृष्ण अर्जुनाला सांगतात की या जगात कोणीही कर्माशिवाय राहू शकत नाही. श्वास घेणे, बोलणे, चालणे हे सर्व कर्म आहेत. त्यामुळे कर्म टाळण्याऐवजी त्याला योग्य रीतीने करावे. ते शिकवतात की निस्वार्थ कर्म म्हणजे आपल्या कर्तव्याचे पालन करणे, फळाची अपेक्षा न करता. जेव्हा आपण फक्त कर्तव्य म्हणून काम करतो, तेव्हा मन शुद्ध होते आणि आत्मज्ञानाचा मार्ग खुला होतो. कृष्ण सांगतात की मोठ्या लोकांनी केलेल्या कृतींचा इतरांवर प्रभाव पडतो, म्हणूनच योग्य उदाहरण देणे आवश्यक आहे. अध्याय चार, ज्ञानकर्म संन्यासयोग. कृष्ण अर्जुनाला गूढ रहस्य सांगतात. ते केवळ अर्जुनाचे सारथी नाहीत, तर साक्षात परमेश्वर आहेत, जे युगानुयुगे धर्म स्थापन करण्यासाठी पृथ्वीवर अवतरतात. ते म्हणतात, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्माचा उदय होतो, तेव्हा मी स्वतः अवतार घेतो.
कृष्ण ज्ञान, भक्ती आणि निस्वार्थ कर्माचा संगम शिकवतात. खरे ज्ञानी कर्मात राहूनही मनाने त्यापासून अलिप्त राहतात. अध्याय पाच, कर्मसन्यासयोग. कृष्ण अर्जुनाला विचारतात, संन्यास चांगला की कर्मयोग? कृष्ण उत्तर देतात, दोन्ही श्रेष्ठ आहेत, पण निस्वार्थ कर्मयोग अधिक सोपा आणि सुरक्षित आहे. कर्मयोगी हा संसारात राहूनही अंतःकरणाने त्यापासून मुक्त असतो. त्याला सुख-दुःख, मित्रशत्रू, लाभ हानी यांचा फरक पडत नाही. असा योगी नेहमी शांत, समाधानी आणि मुक्त असतो. अध्याय सहा, ध्यानयोग. कृष्ण सांगतात की सर्व योगांमध्ये ध्यानयोगी श्रेष्ठ आहे. ध्यान म्हणजे मनाला एका बिंदूवर केंद्रित करणे. ध्यानयोगी निस्वार्थ, संयमी आणि मनाने स्थिर असतो. तो एकांतात पवित्र स्थळी बसून श्वासावर आणि परमेश्वरावर ध्यान करतो. कृष्ण म्हणतात, योगी तोच जो सर्व प्राण्यांमध्ये आत्म्याला सारखा पाहतो आणि जो माझ्या भक्तीत अढळ राहतो. अध्याय सात, ज्ञानविज्ञान योग. कृष्ण अर्जुनाला सांगतात की मीच या संपूर्ण विश्वाचा बीज आहे. जे काही अस्तित्वात आहे ते माझ्याशिवाय नाही. ते सांगतात की त्यांना ओळखणे सोपे नाही, कारण मायेत अडकलेले लोक त्यांचा खरा स्वरूप पाहू शकत नाहीत. पण जो भक्त निस्वार्थ भावनेने त्यांना शरण जातो तोच त्यांना जाणतो. अध्याय आठ, अक्षर ब्रह्मयोग. कृष्ण शिकवतात की मृत्यूच्या वेळी ज्याचे मन ज्या विचारात असते त्याला पुढच्या जन्मात तेच प्राप्त होते. त्यामुळे जीवनभर परमेश्वराचे स्मरण करणे आवश्यक आहे. ते सांगतात की जो अखंड माझे स्मरण करतो तो माझ्या धामात येतो, जिथे मृत्यू नाही, दुःख नाही, फक्त शाश्वत आनंद. अध्याय नऊ, राजविद्या राजगुह्य योग. कृष्ण सांगतात की मी तुला सर्वात गुप्त आणि श्रेष्ठ ज्ञान देतो. माझ्यावर निशंक विश्वास ठेव आणि तू मुक्त होशील. ते सांगतात की ते सर्वत्र आहेत, पण तरीही कोणत्याही वस्तूने त्यांना बांधलेले नाही. जो भक्त त्यांची पूजा प्रेमाने करतो त्याला ते सहज प्राप्त होतात. अध्याय दहा, विभूतियोग. कृष्ण अर्जुनाला आपली दिव्य विभूती सांगतात. मी गंगा आहे नद्यांमध्ये, मी सिंह आहे प्राण्यांमध्ये, मी वसंत आहे ऋतूंमध्ये.
ते म्हणतात की माझ्या या विभूतींचा विचार करणारा भक्त नेहमी माझ्या स्मरणात राहतो आणि माझ्या भक्तीत स्थिर राहतो.
अध्याय अकरा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, मला तुझा खरा स्वरूप पाहायचा आहे. कृष्ण हसतो आणि दिव्य नेत्र देऊन अर्जुनाला विश्वरूप दाखवतो. अर्जुन पाहतो की कृष्णाच्या शरीरात संपूर्ण ब्रह्मांड सामावले आहे. लाखो मुख, असंख्य हात, तेजस्वी सूर्याप्रमाणे चमकणारे रूप. सर्व देव, ऋषी, राक्षस आणि योद्धे त्यात विराजमान आहेत. कृष्णाच्या तेजाने आकाश, पृथ्वी आणि पाताळ उजळतात. अर्जुन भय आणि भक्तीने नतमस्तक होतो आणि म्हणतो, हे प्रभू, तूच सर्व काही आहेस. अध्याय बारा, भक्तियोग. अर्जुन विचारतो, हे कृष्णा, कोण श्रेष्ठ, तुझ्या निराकार रूपाचे उपासक की साकार रूपाचे? कृष्ण उत्तर देतो, दोन्ही मार्ग योग्य आहेत, पण जो माझ्यावर प्रेम करतो, श्रद्धा ठेवतो, मन, बुद्धी, प्राण मला अर्पण करतो, तो मला सर्वात प्रिय आहे. भक्ती म्हणजे फक्त मंत्र किंवा पूजा नाही, ती हृदयाची पूर्ण समर्पणता आहे. भक्त संकटातही हसतो, दुःखातही शांत राहतो आणि सर्व जीवांमध्ये मला पाहतो. अध्याय तेरा, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ योग. कृष्ण शरीराला क्षेत्र म्हणतो आणि आत्म्याला क्षेत्रज्ञ. हे शरीर नाशवान आहे, पण आत्मा अमर आहे. क्षेत्रात सुख, दुःख, इच्छा, द्वेष सगळे खेळ चालतात, परंतु जो क्षेत्रज्ञ आहे तो या खेळाचा साक्षीदार आहे. ज्याने आपले खरे रूप ओळखले त्याने जन्ममरणाच्या बंधनातून सुटका केली.
अध्याय चौदा, गुणत्रय विभाग योग. कृष्ण सांगतो, संसाराचे संचालन तीन गुणांनी होते, सत्व, रज आणि तम. सत्व म्हणजे प्रकाश, ज्ञान आणि शांती. रज म्हणजे इच्छा, क्रिया आणि अस्वस्थता. तम म्हणजे अज्ञान, आळस आणि जडत्व. जो ह्या तीन गुणांवर विजय मिळवतो तो मुक्त होतो आणि माझ्या स्वरूपात लीन होतो. अध्याय पंधरा, पुरुषोत्तम योग. कृष्ण विश्वाला एका उलट्या अश्वत्थ वृक्षासारखे वर्णन करतो, ज्याची मुळे वर परमेश्वरात आणि फांद्या खाली ह्या जगात आहेत. जो ह्या वृक्षाला वैराग्याच्या कुऱ्हाडीने छाटतो तो अमरत्वाकडे जातो. सर्व जीवांचा परम आधार मीच आहे. मीच जगाचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. अध्याय सोळा, दैवासुर संपद विभाग योग. कृष्ण दोन प्रवृत्तींची ओळख करतो, दैवी आणि आसुरी. दैवी गुण निर्भयता, शुद्धता, दानशीलता, संयम, करुणा, सत्य. आसुरी गुण अहंकार, क्रोध, लोभ, क्रूरता, फसवणूक. दैवी स्वभाव मुक्तीकडे नेतो, तर आसुरी स्वभाव बंधन आणि विनाशाकडे नेतो. अध्याय सतरा, श्रद्धात्रय विभाग योग. श्रद्धा तीन प्रकारची, सत्वप्रधान, रजप्रधान आणि तमप्रधान.
ज्याची श्रद्धा सत्वात आहे त्याची पूजा, आहार, दान सर्व शुद्ध असतात. रजप्रधान श्रद्धा प्रतिष्ठा आणि फळाची अपेक्षा करते. तमप्रधान श्रद्धा अज्ञान आणि हानी आणते. कृष्ण सांगतो की कुठलीही क्रिया ओम तत् सत या मंत्रांनी पवित्र होते. अध्याय अठरा, मोक्ष संन्यास योग. कृष्ण अर्जुनाला सांगतो, तू कर्म कर, पण त्याचे फळ माझ्याकडे अर्पण कर. सर्व धर्म, सर्व बंधने सोडून माझ्या शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. अर्जुनाचे मन आता स्पष्ट झाले आहे. तो म्हणतो, हे कृष्णा, माझी शंका नाहीशी झाली. मी तुझ्या आज्ञेनुसार वागेन. युद्ध सुरू होते आणि धर्माचा विजय ठरतो.
सुंदर संस्कृत श्लोक समारोपासाठी. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे योगेश्वर कृष्ण आणि पार्थ अर्जुन आहे, तिथेच श्री, विजय आणि नीती धर्म असतो. प्रिय मित्रांनो, भगवद्गीतेचा हा पवित्र प्रवास आपल्याला जीवनाचे खरे तत्वज्ञान शिकवतो. श्रद्धा, कर्म आणि समर्पण. जर तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. जय श्रीकृष्ण. हरिओम तत्सत.